Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
जागतिक महिला दिन मोठ्या उत्साहात देशभरात साजरा केला जातो. बुलढाणा शहरातील जागतिक महिला दिन विविध कार्यक्रमांनी साजरा केला जात आहे. आरोग्य विभाग, जिल्हा प्रशासन विभाग, पोलीस दल आणि सांस्कृतिक राजकीय क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या महिलांचा सन्मान जिल्हा स्त्री रुग्णालयात करण्यात आला. तर महिलांच्या कलागुणांना वाव मिळावा या हेतूनं जिल्हा परिषदेच्या वतीनं सामाजिक न्याय भवन येथे कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं.
सर्वप्रथम मी सर्वांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देते आणि ताईंनी मला इथे बोलवलं, त्यांचे मनापूर्वक आभार मानते. आणि माझे मी ब- मला जास्त बोलता नाही येत, पण फक्त एवढंच सांगते की महिलांनी जागृत व्हावं, त्यांचं म्हणजे त्यांचं ज्यांचे स्वप्न वगैरे आहेत त्यांच्यासाठी त्यांनी पूर्ण प्रयत्न करावं. असं नाही की प्रत्येक हक्कासाठी लढत राहावं, कारण महिलांचं जीवनच हे लढण्यासाठी आहे. असं नाही की पुरुषा पुरुषच समोर जाते, महिलांना पण समोर गेलं पाहिजे, एवढीच माझी विनंती आहे. आणि महिला दिनाच्या एवढ्या शुभेच्छा मॅडम.
आज दिनांक आठ मार्च जाग आंतरराष्ट्रीय जागतिक महिला दिन या निमित्ताने जिल्हा रुग्णालय बुलढाणा, अ, जिल्हा स्त्री रुग्णालय तसेच अ, क्षय रुग्णालय व वैद्यकीय महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने अ, महिला दिनानिमित्त हा विशेष कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला होता. या कार्यक्रमानिमित्त सर्व जिल्हा बुलढ बुलढाणा जिल्ह्यातील सर्व कर्तबगार व समाजसेवी महिलांना या ठिकाणी बोलवून त्यांचं आपण अ, कौतुक केलं, त्यांचं स्वागत केलं. तसेच त्यांचे अ, काही प्रेरणादायी उत- शब्द आहेत ते या ठिकाणी सर्व महिलांना आपण अ, त्यांचे अ, ऐकवले. हा जो कार्यक्रम आहे तो कार्यक्रम करण्यासाठी जिल्हा रुग्णालयाचे अ, जिल्हा शल्यचिकित्सक भुसारी सर, तसेच वैद्यकीय अ, शिक्षण महाविद्यालयाचे डीन सर प्रशांत पाटील सर, अ, सर्वांनी या याबद्दल अ, आमचे सहकार्य केले व हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात पहिल्यांदाच आयोजित करण्यात आला. तर आम्ही सर्व महिलांतर्फे त्यांचं अ, हार्दिक शुभेच्छा देतो व त्यांचं अभिनंदन करतो.
मी Sheetal Mogal, incharge sister, civil hospital Buldhana येथे कार्यरत असून आज आठ मार्च महिला दिनानिमित्त आम्ही प्रोग्राम आयोजित केलेला आहे आणि त्यामध्ये सर्व सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केलेले आहेत आणि आपल्या बुलढाण्यामध्ये ज्या ज्या लेडीज ज्या सत्कर्म केलेले आहेत, समाजकार्य केलेले आहे, ज्यांनी दुसऱ्यांसाठी काहीतरी चांगले कर्म केलेले आहेत, त्यांच्यासाठी आम्ही इथे त्यांचा पण सत्कार ठेवलेला आहे. तसेच सर्व महिला आज इथे आम्ही खूप छान सेलिब्रेशन करत आहे आणि आम्हाला त्याचा सर्वांना खूप आनंद आहे. यापुढे आमचे असेच खूप मोठे प्रोग्राम सेलिब्रेट हो आणि हे सगळं आम्हाला C S sir, doctor Bhusari sir यांनी आम्हाला खूप त्यांच्या प्रेरणेतूनच आम्ही हे सर्व प्रोग्राम केलेला आहे. या अगोदर महिला दिनाचा प्रोग्राम एवढा मोठा कधीच झाला नव्हता की जो आज झाला आणि यापुढे आम्हाला असाच सहकार्य सर्वांचं लाभायला मिळाला पाहिजे. बस एवढीच मी विनंती करते आणि दोन शब्द संपवते.